नमस्कार मित्रांनो, स्त्री पुरुषाला पसंत करते हे मात्र सत्य आहे, पण ती कशा पुरुषांना पसंत करते, पुरुषांमध्ये कोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत तेव्हा स्त्री जास्तीत जास्त पुरुषांकडे आकर्षित होते आणि मग ती स्वतः ही इशारे देते, ती जवळ स्वतः पुरुषाच्या जवळ जाते. तर मित्रांनो, अगोदर आपण जाणून घेऊया पुरुषांमध्ये अशा कोणत्या गोष्टी स्त्रियांना जास्त आवडतात. तर आर्थिक आणि मानसिक मजबूती. तर चाणक्यांनी सांगितलं आहे, जी पुरुषाजवळ आचार्य चाणक्यांनी सांगितलं आहे, ज्या पुरुषाजवळ धन असतं, चांगलं व्यक्तित्व असतं, तो पुरुष चांगला म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर दुसऱ्याला चांगलं जीवन देऊ शकतो असे पुरुष महिलांना जास्त आवडतात. त्याचबरोबर अशा पुरुषांना जीवनसाथी त्या बनवू इच्छित असतात. स्त्रिया अशा पुरुषांच्या प्रेमात स्वतःला पण विसरून बसतात. स्वभाव स्वभाव पुरुषांचा स्वभाव शांत नसतो आणि मनस्थिती चुकीच्या गोष्टींचा विद्रोह आणि विरोध करणारी असते. पण जे पुरुष शांत, सरळ आणि सौम्य स्वभावाचे असतात त्यांच्याकडे महिला जास्त आकर्षित झालेल्या आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, असे काही जे गुण असतात जे पुरुषांमध्ये असायलाच पाहिजेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.